प्रश्न क्रमांक एक, पृथ्वीचे परिवलन कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे होते? एक, पश्चिमेकडून पूर्वेकडे, दोन, पूर्वेकडून पश्चिमेकडे, तीन, वायव्येकडून ईशान्येकडे, चार, आग्नेयकडून नैऋत्येकडे. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पश्चिमेकडून पूर्वेकडे. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र विधानसभेत पुढीलपैकी किती सदस्य आहेत? एक, अठ्ठ्याहत्तर, दोन, दोनशे पंच्याण्णव, तीन, दोनशे अठ्ठ्याऐंशी, चार, एकशे अठ्ठ्याहत्तर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोनशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता राजा गुप्त घराण्यातील नव्हता? एक, चंद्रगुप्त, दोन, अशोक, तीन, बिंदुसार, चार, समुद्रगुप्त. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, समुद्रगुप्त. प्रश्न क्रमांक चार, अशोक हा कोणत्या राजवंशाचा राजा होता? एक, गुप्त, दोन, मौर्य, तीन, चालुक्य, चार, सातवाहन. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मौर्य. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय ध्वजातील हिरवा रंग काय दर्शवतो? एक, शक्ती, दोन, शांती, तीन, समृद्धी, चार, धैर्य. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, समृद्धी. प्रश्न क्रमांक सहा, सह्याद्री पर्वत रांगा कोणत्या राज्यात आहेत? एक, कर्नाटक, दोन, गुजरात, तीन, महाराष्ट्र, चार, मध्य प्रदेश. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक सात, भारतीय चलन कोण छापते? एक, नाबार्ड, दोन, भारतीय स्टेट बँक, तीन, भारतीय रिझर्व्ह बँक, चार, अर्थ मंत्रालय. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारतीय रिझर्व्ह बँक. प्रश्न क्रमांक आठ, सूर्यापासून पृथ्वीवरील प्रकाश येण्यासाठी किती वेळ लागतो? एक, सात मिनिटे, दोन, आठ मिनिटे वीस सेकंद, तीन, दहा मिनिटे, चार, पाच मिनिटे पन्नास सेकंद.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठ मिनिटे वीस सेकंद. प्रश्न क्रमांक नऊ. भारतीय संविधान किती भागांमध्ये विभागले आहे? एक, वीस, दोन, बावीस, तीन, पंचवीस, चार, अठ्ठावीस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंचवीस. प्रश्न क्रमांक दहा. भारतीय क्रिकेट संघाचा पहिला कर्णधार कोण होता? एक, लाला अमरनाथ, दोन, सी के नायडू, तीन, विजय हजारे, चार, कपिल देव. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सी के नायडू. प्रश्न क्रमांक अकरा. अशोक स्तंभ कोठे आहे? एक, काठमांडू, दोन, सारनाथ, तीन, दिल्ली, चार, कोलकाता. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सारनाथ. प्रश्न क्रमांक बारा. भारतातील पहिले रेल्वे स्टेशन कोणते आहे? एक, छ शिवाजी महाराज टर्मिनल, दोन, मुंबई सेंट्रल, तीन, भोरघाट, चार, ठाणे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, छ शिवाजी महाराज टर्मिनल. प्रश्न क्रमांक तेरा. पश्चिम घाट कोणत्या नावाने ओळखले जाते? एक, सह्याद्री, दोन, निलगिरी, तीन, अरवली, चार, यापैकी नाही. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सह्याद्री. प्रश्न क्रमांक चौदा. कोणता पदार्थ खाल्यावर पाणी पिणे धोकादायक आहे? एक, चॉकलेट, दोन, खरबूज, तीन, आईस्क्रीम, चार, मसालेदार पदार्थ. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मसालेदार पदार्थ. प्रश्न क्रमांक पंधरा. कोणता प्राणी उष्णतेने मरतो? एक, साप, दोन, उंदीर, तीन, बिपल्स फिश, चार, कासव. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बिपल्स फिश. प्रश्न क्रमांक सोळा. कोणत्या भाजीत जास्त प्रमाणात पाणी असते? एक, काकडी, दोन, मुळा, तीन, कोबी, चार, गाजर.
उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काकडी. प्रश्न क्रमांक सतरा. कोणत्या वेळी दूध पिणे जास्त फायदेशीर असते? एक सकाळी, दोन दुपारी, तीन संध्याकाळी, चार रात्री. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रात्री. प्रश्न क्रमांक अठरा. कोणत्या प्राण्याचे हृदय त्याच्या डोक्यात असते? एक ऑक्टोपस, दोन झेब्रा, तीन मगर, चार घोडा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ऑक्टोपस. प्रश्न क्रमांक एकोणीस. जगातील सर्वात झपाट्याने वाढणारी झाडे कोणती आहेत? एक बाभूळ, दोन बांबू, तीन नारळ, चार पिंपळ. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बांबू. प्रश्न क्रमांक वीस. कोणत्या देशात पहिल्यांदा इंटरनेट सुरू झाले? एक इंग्लंड, दोन अमेरिका, तीन जपान, चार जर्मनी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अमेरिका. प्रश्न क्रमांक एकवीस. महाराष्ट्र केसरी हा किताब कोणत्या खेळाशी संबंधित आहे? एक क्रिकेट, दोन कबड्डी, तीन कुस्ती, चार धावणे. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कुस्ती. प्रश्न क्रमांक बावीस. आंबट पदार्थ खाल्ल्यावर कोणत्या व्हिटॅमिनची वाढ होते? एक व्हिटॅमिन डी, दोन व्हिटॅमिन सी, तीन व्हिटॅमिन ए, चार व्हिटॅमिन बी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, व्हिटॅमिन सी. प्रश्न क्रमांक तेवीस. कोणत्या वनस्पतीला लाल सोने असे म्हटले जाते? एक सफरचंद, दोन लाल चंदन, तीन केशर, चार लीची. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, केशर. प्रश्न क्रमांक चोवीस. लिचीचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या देशात केले जाते? एक भारत, दोन रूस, तीन फ्रान्स, चार नॉर्वे. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. प्रश्न क्रमांक पंचवीस. सर्वात जास्त अंडी घालणारा पक्षी कोणता आहे? एक पेंग्विन, दोन कबूतर, तीन मोर, चार कोंबडी.
या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.